नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत पारंपरिक रेसिपी gavhachi kurdai. तुम्ही ह्याला गव्हाचे पापडसुद्धा म्हणू शकता. आज आपण गव्हाच्या चिकापासून दोन प्रकारची कुरडई बनवणार आहोत. गव्हाचा चीक काढण्यापासून ते कुरडई तळेपर्यंत सर्व रेसिपी सविस्तर दिलेली आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी ह्यानुसार कुरडई बनवली तर तुमची कुरडई बिलकुल बिघडणार नाही, छान जमेल. तर बनवूयात gavhachi kurdai recipe. कुरडई बनवण्यासाठी इथे मी 5 किलो गहू निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 3 ते 4 पाण्याने आपल्याला गहू धुवून घ्यायचे आणि एका डब्यामध्ये टाकायचे. डबा अर्धा रिकामा राहिला पाहिजे, कारण जेव्हा गहू फुलतील तेव्हा तो डबा पूर्ण भरला जाईल, त्याच्यामुळे थोडा मोठा आकाराचा डबा घ्यायचा आहे आपल्याला. हे पूर्ण गहू टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी भरायचं आणि झाकण लावून ठेवायचं. दर 24 तासांनी ह्याचं पाणी बदलायचं, म्हणजे आंबूस वास येणार नाही गव्हाला आणि कुरडई पण छान बनेल आपली. तर 4 दिवसांनी बघा गहू व्यवस्थित मुरल्या गेलेले आहेत. एकदम उन्हाळ्यात बनवत असाल तर अगदी 3 दिवसातच आपले गहू मुरल्या जातील. तर असं हाताने प्रेस करून बघायचं, जर ह्याच्यामधून चीक निघाला तर आपले गहू व्यवस्थित झालेत असं समजायचं. आता हे गहू 1 ते 2 पाण्याने मी परत धुवून घेतले. ह्याच्यामधले थोडे गहू मी चाळणीवर ठेवलेले आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू घेऊन मिक्सरला वाटून घ्यायचे. खूप बारीक नाही वाटायचे, ह्याप्रमाणे वाटून घ्यायचेत. एका मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि हे गहू हाताने असे चुरून घ्यायचे आणि ह्या पद्धतीने पिळून घ्यायचे, म्हणजे सर्व चीक निघेल. एकदा पूर्ण गहू पिळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये परत पाणी घालायचं आणि ह्याच पद्धतीने परत पिळून घ्यायचे, म्हणजे गव्हामधला पूर्ण चीक निघून जाईल.
जेव्हा अगदी कमी गहू राहतील ह्या चिकामध्ये तेव्हा हाताने घ्यायला थोडंसं अवघड जाईल, तर असं खाली भांडं ठेवायचं, चाळणीत हे गहू काढायचे आणि ह्या पद्धतीने पिळून घ्यायचे. पूर्ण गहू पिळून झाल्यानंतर एखाद्या भांड्याला असा कपडा बांधून घ्यायचा ह्या पद्धतीने आणि हा गव्हाचा पूर्ण चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे आपली कुरडई छान बनेल आणि गव्हाचा जो लालसर भाग असतो तो ह्या गाळण्यामुळे चालला जाईल, चीक अगदी पांढरा शुभ्र निघेल. हवा असल्यास तुम्ही चम्मचने असं करू शकता. हे बघा, हा वरचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. आपण सर्व चीक गाळून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मी छोटासा तुरटीचा खडा टाकते, चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचा आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं. आता 5 ते 6 तासांनी ह्याच्यावरचं पाणी बदलायचं. असं 6 वेळा करायचं म्हणजे आपला चीक एकदम स्वच्छ होईल, पांढरा शुभ्र होईल. 5 ते 6 तासात चीक खाली सेट होतो आणि पाणी वर राहतं. अशा वेळी हळूहळू हे वरचं पाणी काढून घ्यायचं आणि परत दुसरं घालायचं. तर 6 वेळा केल्यानंतर बघा आपला चीक एकदम पांढरा शुभ्र झाला आहे. हा चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचा आणि ह्या गंजामध्ये काढला आहे मी. इकडे भांड्यामध्ये मी त्याच भांड्याने मोजून दुप्पट पाणी घेतलं आहे. पाणी जोपर्यंत उकळतंय तोपर्यंत इथे मी वाटीनी 4 वाट्या तीळ घेतले, मापानी अर्धा किलो. आता हे पाण्यातून काढून घेऊ आणि एखाद्या बारीक चाळणीवर काढून घेऊ, म्हणजे पाणी निघून जाईल ह्याप्रमाणे. तीळ धुईपर्यंत इकडे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता इथे मी 4 चमचे मीठ घातले. तिळाची ही कुरडई बनवण्यासाठी 2.5 किलो गव्हाच्या चिकाचा वापर केलेला आहे. एक विस्कर आणि एक लाकडी पळी घ्यायची आपल्याला. विस्करच्या सहाय्याने हे मिक्स करत जायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत ह्या चिकामध्ये. एका हाताने चीक टाकत जायचा आणि एका हाताने विस्करने ढवळत जायचं, सारखं ढवळत राहायचं म्हणजे गुठळी होणार नाही. साधारण 4 ते 5 मिनिटानंतर अशा पद्धतीने दिसेल. आता मी गॅसची फ्लेम एकदम लो केली आणि 3-4 मिनटं झाकण ठेवून शिजवलं आहे. आता आपल्याला थोडासा ट्रान्सपरंट दिसतोय, पण तरी अजूनही आपला चीक व्यवस्थित शिजलेला नाही. तेव्हा कमी गॅसवर आपण अजून 3 ते 4 मिनटं शिजवायचं, सारखं ढवळत राहायचं. आता बघा वर असे बबल्स आलेले आहेत.
आणि लाकडी चमच्यानी असं करून बघायचं. बघा, ह्या पद्धतीने दिसेल, म्हणजे आपला चीक व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही चमच्यावर असं घेऊन पाण्याच्या बोटानी अशी रेष ओढून बघायची. असं जर दिसत असेल तर व्यवस्थित चीक शिजला आहे, परफेक्ट आपला चीक शिजला आहे असं समजायचं. 3 ते 4 मिनिटानंतर आपण साईडला जे तीळ धुवून ठेवले होते ते घालणार आहोत. ते घालायचे हळूहळू. आता ह्या भांड्यात भरून झालेला चीक म्हणून मी थोडासा साईडचा काढून ठेवला आहे, तो आपण नंतर ह्याच्यामध्ये मिक्स करू. आता तीळ आणि हे चीक लाकडी चम्मचच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कुरडई बनवताना प्रत्येक कुरडईमध्ये व्यवस्थित तीळ जातील. 1 ते 2 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तीळ आणि चीक. तर आता हे भांडं आपण साईडला ठेवूया. आपला चीक व्यवस्थित शिजलेला आहे. हा थोडा गार व्हायला वेळ लागतो, साधारण 10 मिनटं. तोपर्यंत आपण साधी प्लेन कुरडई बनवण्यासाठी चीक शिजवून घेऊ. तर इथे मी ज्या भांड्याने आपण चीक घेणार त्या भांड्याने 2 भांडे पाणी ओतले गंजामध्ये, त्याला उकळी आल्यानंतर 3 चम्मच मीठ घातले आणि आता हळूहळू हा चीक घालत जायचं आणि विस्करने ढवळत जायचं, म्हणजे गुठळी होणार नाही. या दोनही रेसिपीमध्ये मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 1.5 किलोचा चीक वापरलेला आहे, म्हणजे जेवढा चीक असेल त्याच्या दुप्पट आपण पाणी घेणार आहोत ही कुरडई बनवायला. साधारण 5-6 मिनटं शिजवल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली आहे आणि झाकण ठेवून शिजवायचं. दर 2 मिनिटांनी ढवळत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. चीक थोडासा पारदर्शक दिसायला लागला तर आपण पाण्याच्या बोटाने चेक करून बघू शिजलाय की नाही. व्यवस्थित शिजला गेला आहे आपला चीक. तरीसुद्धा 1-2 मिनटं मी कमी गॅसवर ठेवलं आहे. गार झाल्यानंतर म्हणजे थोडंसं कोमट असताना वर टेरेसवर न्यायचं आणि एका प्लॅस्टिकवर ह्याच्या तुम्हाला ज्याही आकारात कुरडई बनवायची असेल त्या आकारात बनवून घ्यायच्या. ह्याच पद्धतीने मी तिळाचेसुद्धा कुरडई बनवून घेतलेल्या आहेत. पूर्ण कुरडई घालून झाल्यानंतर 4 ते 5 तासांनी ह्याची बाजू आपल्याला पलटवून घ्यायची, म्हणजे मागची बाजूसुद्धा उन्हात छान वाळेल. तर अशा पद्धतीने पूर्ण कुरडई बनवून घ्यायच्या. 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हात वाळवायच्या, अगदी सुंदर बनतील.
आपण बनवलेल्या प्लेन ज्या कुरडई आहेत त्या उन्हाळ्यात आंब्याच्या रसासोबत खायला खूप छान लागतात आणि ज्या तीळ घालून बनवलेल्या आहेत त्या तुम्ही तशाही खाऊ शकता, भाजूनसुद्धा छान लागतात, तळूनसुद्धा छान लागतात. तुम्हाला आवडतील त्यानुसार तुम्ही खायच्या. 3-4 दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर बघा ह्या पद्धतीने दिसतील आपल्या कुरडई. एखाद्या स्वच्छ डब्यात ठेवल्या तर वर्ष 2 वर्ष अगदी आरामात राहतात. आता आपण ह्या तळून बघू. तळल्यानंतर सुद्धा बघा किती सुंदर दिसत आहेत, चवीला पण खूप छान लागतात ह्या. आता आपण तिळाची तळून बघू. तिळाची ही कुरडई तर घरातील प्रत्येकालाच आवडेल अशी बनते. gavhacha chik kasa बनवायचा ह्याचा डिटेल व्हिडिओ मी याच्या आधीच्या रेसिपीमध्ये टाकलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देत आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बघू शकता. तर बघा किती छान क्रिस्पी बनले आहेत, खूप सुंदर लागतात आणि बनतात छान. जर तुम्ही ह्या पद्धतीने कुरडई बनवली तर खूप सुंदर बनेल, अगदी पहिल्यांदा बनवली तरी बिघडणार नाही. तर ह्या उन्हाळ्यात ह्या पद्धतीने ही कुरडईची रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.